नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही बातमी दिलासादायक असल्यामुळे बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आपण आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर, राज्य कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर वेतन अदा करण्याबाबत अखेर परिपत्रक निर्गमित, वेतन अदा होणार या तारखेला, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे वेतन संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे वेतन अदा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित, कर्मचाऱ्यांना ऑक्टोबरचे वेतन या तारखेला मिळणार. तर जाणून घ्या सविस्तर माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक व हमखास. चला तर पाहूया आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी मित्रांनो, आपण जर Active Education YouTube channel नवीन असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायलाही सुद्धा विसरू नका. तर चला पाहूया सविस्तर माहिती पुढील प्रमाणे. मित्रांनो, माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर वेतन अदा करण्याबाबत परिपत्रक दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन वेतन अद्याप प्रलंबित आहे. याबाबत वित्त विभाग मार्फत ईमेल द्वारे वेतन कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वित्त विभागाच्या शासन परिपत्रक दिनांक सहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण व सहवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांना कारवाई करावयाच्या कारवाईबाबत निर्देश देण्यात आलेले आहे आणि त्यामुळे तसेच सदरची कार्यवाही पूर्ण न झाल्यास आहरण व सहवितरण अधिकाऱ्याने माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस चे वेतन अधिदान व लेखा कार्यालय कोषागार उपकोषागारात स्वीकारण्यात येणार नाही अशा प्रकारचे परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. परंतु प्रत्यक्षात सेवार्थ प्रणालीमध्ये मंजूर पदांचा ताळमेळ घेत असताना अनेक अडचणी येत असल्यामुळे निदर्शनास आले. त्यामुळे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चे वेतन अदा करण्याच्या संदर्भामध्ये दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र निर्गमित झाले आणि प्रधान प्रदान करण्यात आले नाहीत आणि हे ऑक्टोबर सप्टेंबरचे बिल अद्यापर्यंत प्रलंबित आहे. त्यामुळे माननीय सचिव वित्त विभाग तसेच माननीय संचालक आदेशानुसार माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन देयक कोषागार व उपकोषागारात पारित करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. या निर्देशनामुळे या निर्देशामुळे राज्य कर्मचाऱ्यांना माहे सप्टेंबर पेड इन ऑक्टोबरचे वेतन देयक प्रदान करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आणि आणखी एक महत्त्वाचे म्हणजे सरकारकडून एक मोठी घोषणा झाली आहे आणि ती घोषणा अशी झाली आहे तर सरकारने महागाई भत्ता डी ए तीन टक्क्याने वाढवून वाढवण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे तो आता अठ्ठावन्न झाला आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या शेवटची वाढ आहे आणि कर्मचाऱ्यांना त्यांचा लाभ नोव्हेंबर महिन्यापासून मिळणार आहे. नवीन पगार नोव्हेंबर पासून मिळणार असून एरियर सुद्धा तीन महिन्याचे त्याच वेळेस एरियर्स जोडला जाणार आहे. करता महागाई भत्ता वाढल्यानंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर पासून वाढलेला पगार मिळणार आहे. तसेच ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबरचा पगार दिवाळीपूर्वी दिनांक अठरा ऑक्टोबर पर्यंत कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या कार्यवाही सुरू असून तो मिळेल अशी आशा आहे. परंतु अद्याप अंतर्गत परिपत्रक निर्गमित झाले असले तरी सुद्धा कोषागार कार्यालयाला सूचना वेतन सूचना वेतन देयक पारित करण्याच्या संदर्भात प्राप्त झाल्या आहेत. परंतु शासनाकडून वेतन निधी जमा नसल्यामुळे नेमका पगार केव्हा होईल आणि या संदर्भात अधिकृत shasannirnay जोपर्यंत निर्गमित होत नाही तोपर्यंत पगार दिवाळीपूर्वी होणार नाही. ऑक्टोबर महिन्याचा पगार नियमित वेतन देयक म्हणजेच नोव्हेंबर मध्ये होईल अशी आशा वाटते आहे. करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. म्हणून कोणत्याही विश्वास अफवावर विश्वास ठेवू नका. नियमित पगार नियमित वेळेस मिळेल असं शासनाचा gr सुद्धा सांगत आहे. करिता आपण ही सूचना ध्यानात ठेवावी आणि अफवेवर अफवा पसरवतात त्यावर विश्वास ठेवू नका. पगार दिवाळीपूर्वी होईलच हे नक्की सांगता येत नाही. जर तरची भाषा आपल्या कामाची नाही. धन्यवाद. Thank you very.